नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. आज आपण आपले रोजगार सेवक आहेत मोखाडा तालुक्यातले, त्यांच्या आपण काही समस्या जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपण आलो आहोत. आपण त्यांचे काय प्रतिनिधी आहेत त्यांची आपण चर्चा करणार आहोत. आपलं नाव काय?
मी जयराम नडगे, पालघर जिल्हा जिल्हा अध्यक्ष म्हणून संघटनेचं काम करतो.
तुमच्या ज्या अडचणी काय आहेत ते तुम्ही सांगू शकाल का?
आम्ही रोजगार हमी विभागामध्ये काम करतोय. मागेल त्याला काम आणि 15 दिवसात दाम अशी केंद्र शासनाचे हे ब्रीद वाक्य आहे. आणि जे मागेल त्याला काम आणि 15 दिवसात काम आणि जो काम करणारा कर्मचारी आहे किंवा रोजगार सेवक म्हणून आमची नियुक्ती आहे, आम्ही गेल्या 6 महिन्यापासून जे काम केलं, पण काम करूनही त्याला जर 10 रुपयेसुद्धा मिळाले नाही तर मग ते ब्रीद वाक्य असून उपयोग काय? आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आता नेमका जूनचा पिरियड, शेतीची कामं आहेत, मुलांचे शिक्षण आहे, घराची दुरुस्ती आहेत, अनेक अडचणीला तोंड देऊन आम्ही 6 महिने काम केलं, परंतु शासनाने आम्हाला आतापर्यंत कुठलाही एकही रुपया दिला नाही. तसेच मागील महिन्यात 25/6ला आम्ही पत्र दिलं शासनाला तर आमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही एका महिन्यामध्ये आमच्या सोडवा, त्या जर सुटल्या नाहीत तर येणाऱ्या 16 जुलैला आम्ही तीव्र असं आंदोलन उभं करू. त्या संदर्भात आम्ही शासनाला पत्र देऊन आमच्याशी कुठल्याही प्रकारे शासनाने चर्चा अथवा तोंडी हे केलं नाही, त्याच्यामुळे आम्ही येणाऱ्या 2 दिवसामध्ये आम्ही तीव्र असं आंदोलन उभं करू आणि त्यावेळेस जी काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी जिम्मेदार शासन आणि रोजगार हमी विभाग राहील असे आम्ही अध्यक्ष ह्या नात्याने किंवा संघटनेच्या वतीने आम्ही आव्हान देतो.
तुमचं नाव काय?
माझं नाव अजय विकास जनाठे, रोजगार सेवक आहे सातुर्लीमध्ये. आपल्या इकडे मोखाडा आणि जव्हारमध्ये शासनाने बरेचसे कुपोषण, आरोग्य याच्यावर बरेचसा खर्च करू पाहतो, परंतु रोजगार हमी याच्यामध्ये जे मजूर असतात ते बरेचसे स्थलांतरमध्ये पण बरेच शासन खर्च करतो, परंतु मजूर रोजगार हमीमध्ये वेळेवर त्यांना मानधन किंवा पैसे मिळत नाही, परंतु रोजगार सेवकाला मानधन वेळेवर नाही, त्याच्यासाठी स्थलांतर होतं. स्थलांतर झाल्यामुळं कुपोषण आणि आरोग्य शिक्षण यावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतं. हे शासनाला आम्ही या माध्यमातून सांगतो. आणि रोजगार सेवकाचे जर मानधन वेळेवर नसेल तर रोजगार सेवक त्या मजुरांना थांबवणार कसा काय, हा तर मोठा नंतरचा प्रश्न आहे. पहिल्यांदा आम्हाला शासनाकडून आमचं 6 महिन्याचं मानधन हे मिळण्यात यावं असे आम्ही शासनाकडे थोड्या दिवसात निवेदन देऊ.
धन्यवाद. कॅमेरामन भाऊ बाजलसह प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.